आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की दोन महिन्यापूर्वी चंद्रहार पाटलांच्याच नेतृत्वाखाली शिंदेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये जम्मूमध्ये एक सामाजिक उपक्रम झाला, तो म्हणजे सुमारे बाराशे पैलवानांनी सैनिकांसाठी रक्तदान केलं. त्याच्यानंतरचा हा दुसरा उपक्रम आहे आणि हा उपक्रम करत असताना सामाजिक भान, सामाजिक जाणीव ही डोळ्यासमोर ठेवून आपण हे उपक्रम राबवतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यांना मदत करण्याचा देखील निर्णय सांगली जिल्हा शिवसेनेने घेतलेला आहे. ज्या महिला भगिनी महिला भगिनी आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी गो गोमाता वितर म्हणजे त्यांना गायी आपण देणार आहोत त्यांना व्यवसाय निर्माण करण्यासाठी. आणि याच्यामध्ये बक्षिसं जी लावलेली आहेत ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी बक्षिसं लावलेली आहेत. या बैलगाडा स्पर्धेतनं जे जिंकतील त्यांना जसं गाडीचं बक्षीस लावलेलं आहे तसं ट्रॅक्टरचं देखील बक्षीस लावलेलं आहे, जेणेकरून या ट्रॅक्टरचा उपयोग त्यांना त्यांच्या शेतीसाठी झाला पाहिजे, शेतीचा अवजार म्हणून झाला पाहिजे. आणि ज्या स्पर्धेमध्ये हे शेतकरी येतात त्यांच्या शेतीसाठी या स्पर्धेचा उपयोग झाला पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही देशातली सगळ्यात मोठी स्पर्धा शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित केली जाते. आता ही स्पर्धा जाहीर केल्यानंतर काही शंका निर्माण केल्या जातात, काही गोष्टी बोलल्या जातात, पण या सगळ्याच गोष्टीला उत्तर देण्याचा निर्णय या स्पर्धेमधनं घेण्यात आलेला आहे. म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की गोवंश संवर्धन, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा उपक्रम, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं मदत, आणि या स्पर्धेतनं जे विजेते ठरणार आहेत त्यांना ट्रॅक्टरसारख्या उपकरणाची उपलब्धता ही या स्पर्धेची फार मोठी अचिव्हमेंट आहे. एक नंबरला फॉर्च्युनर लावली, पण ती देखील शेतकऱ्यालाच मिळणार आहे, ती श्रीमंताला मिळणार नाही आहे. ज्याच्याकडे बैल आहे, ज्याच्याकडे बैलजोडी आहे, तो या स्पर्धेमध्ये शेतकरी जिंकल्यानंतर तो शेतकरी फॉर्च्युनरचा मालक होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला पैसे न देता त्याची जी काही बैलाप्रतीची आत्मीयता आहे किंवा त्या स्पर्धेप्रतीची आत्मीयता आहे, त्याच्यानंतर तो शेतकरी मोठ्या गाडीमध्ये बसला पाहिजे, ही भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली आणि त्या गाडीचं बक्षीस देखील तिथं लावलेलं आहे. आणि याच्या मागं अजून जे व्यवहार चालू आहेत ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत की ही स्पर्धा आहे म्हटल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालेला आहे. त्याची आपल्याकडे
न्यूजपेपरचे पुरावे.
पुरावे देखील आहेत की शेतकरी स्वतः जाऊन बैलजोडीची खरेदी करतोय, त्याच्यातनं एक बैलजोडी जो विकणार आहे किंवा देणार आहे त्याला देखील लाखो लोक मिळत आहेत. त्याच्यामुळे या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आहे, ही देखील या स्पर्धेची खासियत आहे. आणि म्हणून ही आगळी वेगळी स्पर्धा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नऊ तारखेला सांगलीमध्ये करतोय. साहेब स्वतः या पर कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि ह्याचा अजून एक अभिनव उपक्रम, याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये होणार आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत ते मुंबईमध्ये येतील, त्यांनी कशा पद्धतीनं शेतीसाठी या बैलांचा वापर केलेला आहे, ते धावण्यासाठी कसा वापर करतात, स्पर्धेसाठी कसा वापर करतात, हे मुंबईसारख्या मेट्रो सिटीला कळावं म्हणून बैलगाड्यांसकट हे शेतकरी मुंबईमध्ये येतील आणि मुंबईमध्ये याचा मोठा बक्षीस समारंभ होणार आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा शिवसेनेच्या दृष्टीनं मी महाराष्ट्रात नाही देशात पहिल्यांदा घेतली जाते. याच्यामध्ये शिवसेनेचं पहिलं अधिवेशन देखील असणार आहे शेतकऱ्यांचं. जे शेतकरी या सगळ्या यंत्रणेशी निगडीत आहेत त्यांचं अधिवेशन देखील असणार आहे. आणि म्हणून आपल्याला देखील मी या स्पर्धेचं निमंत्रण देतो. ही सगळ्यात मोठी स्पर्धा, या स्पर्धेला किमान चार ते साडेचार लाख लोक उपस्थित राहतील अशी ही स्पर्धा असणार आहे. तर या स्पर्धेला आपण देखील यावं आणि आपल्याला जर योग्य वाटलं तर आमची प्रसिद्धी करावी, एवढीच विनंती करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ग्रामीण महाराष्ट्र जिंकण्यासाठी शिवसेनेने अशा प्रकारचं नियोजन केलं.
तर तुम्ही एक
शेतकऱ्यांसाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे, गोवंश संवर्धनासाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये सांगली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार मोठा करणार आहे, एवढ्यासाठीच की देशामधलं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे एकमेव असं नेतृत्व आहे की ज्यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. तर गोसंवर्धन हा विषय घेऊन एखादी स्पर्धा देशामध्ये होते, ही पहिली घटना नऊ तारखेला सांगलीमध्ये घडणार आहे.
स्पर्धा पहिल्यांदा देशात अशा पद्धतीने, म्हणजे एक नवा शब्द या स्पर्धेच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राला दिलेला आहे, श्रीनाथ. या शब्दाची पोल करून सांगा की हा नक्की शब्द काय आहे आणि काय
श्रीनाथ केसरी,
देवाचं नाव आहे,
नाही, श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्याशी संबंध.
एकनाथ शिंदे साहेबांचं.
योगायोग. हे बघा, अनेक योगायोग असतात, तसं श्रीनाथ केसरी हा योगायोग आहे आणि त्याच्यामध्ये श्रीकांतजींचं पण नाव आहे आणि एकनाथ म्हणजे शिंदे साहेबांचं नाव आहे. ही कल्पकता चंद्रहार पाटलांची आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा ही आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे आणि अशा स्पर्धा मला तर सगळ्या पक्षाच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून विनंती करायची आहे. आपण बैलगाडी स्पर्धा करतो, आपण बैलगाडा स्पर्धा करतो, आपण अश्व स्पर्धा करतो, आपण श्वान स्पर्धा करतो. अशा पद्धतीच्या स्पर्धा जर शेतकऱ्यांना उपयुक्त झाल्या तर शेतकऱ्यांवर जी आर्थिक संकटं येतात ती देखील अशा स्पर्धेतनं दूर व्हायला त्याच्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि अशा स्पर्धा त्यांनी घ्याव्यात. पक्ष ठीक आहे, पक्षीय वातावरण ठीक आहे, आपण सगळ्या टीका टिप्पणी करतो ते पण ठीक आहे, पण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून देशाच्या पातळीवर जरी पहिली स्पर्धा कुठची होते तर सांगली शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं जी आम्ही स्पर्धा करतोय ती स्पर्धा पहिल्यांदा होते.
शिवसेनेचं अधिवेशन देखील असणार आहे या दरम्यान, त्या दिवशी होणार आहे का कधी होणार आहे?
शेतकऱ्यांच्या
नाही नाही शिवसेना याला प्रचंड, ज्याला आपण क्रिकेटला जसा फॉलोअर्स आहेत तसं बैलगाडा स्पर्धेला देखील लाखो फॉलोअर्स आहेत. बैलगाडा स्पर्धेमध्ये जे बैल धावतात त्याचं नाव उदाहरण काय?
बकासूर, हरण्या, ते मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत त्यांचे.
हां, म्हणजे बकासूर, हरण्या बिरण्या हे जे बैल आहेत यांना मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत आणि हे सगळे बैल जे आहेत हे या ठिकाणी धावणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना बघायला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित राहील अशी ही स्पर्धा आहे. आणि त्याच्यातनं शेतकऱ्याचं देखील संवर्धन आणि गोवंश संवर्धन देखील आम्ही करणार आहोत.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ही स्पर्धा तर भरवली जाते, मात्र काही दिवसांपूर्वी जो पाऊस झाला राज्यभरामध्ये त्यामध्ये अजून शेतकऱ्यांना मदत पोहोचलेली नाही अशा प्रकारचं देखील अनेक ठिकाणाहून सूर उमटतोय.
त्यामध्ये काही
कॅबिनेटमध्ये काल झालं, त्यामध्ये
आज संजय राऊतांनी सुद्धा म्हटलं की ज्यांना मदत मिळेल त्या शेतकऱ्यांना आमच्या समोर आणा म्हणून.
काय ते
मदत अजून मिळालेली नाहीये.
संजय राऊत पण आज म्हणाले ज्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे त्यांना आमच्या समोर आणा म्हणून.
ते ठीक आहे, ते सकाळचं ते बोलतात बोलतात आणि त्यांना बोललंच पाहिजे असं त्यांनी स्वतःवर एक बंधन टाकून घेतलेलं आहे. साडेआठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भातला निर्णय हा शासनानं घेतलेला आहे. त्याच्यावर मदत व पुनर्वसन कार्यवाही देखील केलेली आहे. काल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट भाषेमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत आणि याचं भान ठेवून देखील शेतकऱ्यांना या स्पर्धेतनं मदत व्हावी यासाठी देखील मदत करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे.
चंद्रहार सर, तुम्हाला एक प्रश्न, अ, नियम जे आहेत, नियम कशा प्रकारे असणार आहे? कारण की अनेक लोक जे आहेत अ, आक्षेप घेत असतात बैलगाडा अ, स्पर्धे स्पर्धेवर, अ, सुप्रीम कोर्टाने देखील मध्ये बंदी आणली होती. या सगळ्याचं हे ठेवून कशा प्रकारे आयोजन केलंय?
शासनाचे जे नियम आहेत, कोर्टाचे जे आदेश दिले कोर्टाने या स्पर्धेसाठी, लाठीकाठी वापरायची नाही किंवा अनेक जे अवजारं वापराय जायची पूर्वी बैल पळवण्यासाठी, मग त्यात अनेक प्रकार होते, बॅटरी होती किंवा शेपूट शेपूट पिरगळणे, शेपूट चावणे, असे अनेक प्रकार होते. पण त्यातलं सगळं जे जे शासनाचे आणि कोर्टाचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आपल्या ह्या स्पर्धा होणार. ह्या दोन प्रकार होणार आहेत. एक तीन फेऱ्यांचं मैदान म्हणजे पट्टा पद्धत जी म्हणतो आपण, दहा गाड्या एकदम सुटणार, एक हजार फुटाचं ते अंतर असतंय, ही एक पद्धत होणार. आणि एक पद्धत दुसरी पद्धत जी आहे ती कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये खेळली जाते, की एकदा गाडी सुटली की ती सहा ते सात किलोमीटर प पळून येते, म्हणजे त्यातला जो पहिला येईल तो विजेता होतो. म्हणजे त्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे आपण आणि ह्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर श्वान स्पर्धासुद्धा आहेत. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या घरा घरात जोपासल्या जातात त्या सर्व आपण श्वानला सुद्धा आपण ट्रॅक्टर ठेवलेला आहे पहिलं बक्षीस. म्हणजे अनेक वेळा आपण बघतो की क्रिकेटरलाच बी एम डब्ल्यू मर्सिडीज दिलेली बघतो आपण, पण आज शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याचा फॉर्च्युनर देऊन सन्मान होणार आहे. म्हणजे हे देशातलं पहिलं उदाहरण असेल आणि मला वाटतं शेतकऱ्यांचा एवढा मोठा विचार करणारा शिवसेना हा पहिला पक्ष असेल.
महिलांसाठी एक वेगळी त्यामध्ये आहे, तर त्यांना काय बक्षीस असणार?
महिलांसाठी आपण महिलांची संख्या त्या क्षेत्रामध्ये थोडी कमी आहे, ही भविष्यात जास्ती व्हावी म्हणून आपण प्रत्येक सहभागी महिलेला चषक असेल किंवा ठराविक मानधन असेल अशा पद्धतीने देऊन त्या महिलांचा सहभाग कसा वाढवता येईल अशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांचा एक गट सोडणं सो म्हणजे साहेबांच्या हस्ते आपण साहेबांच्या समोर महिलांचा एक गट त्या स्पर्धेमध्ये सोडणार आहोत. साहेबांनी बऱ्यापैकी बक्षिसाची संख्या सांगितली. आज आपल्या स्पर्धेमध्ये दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास टू व्हीलर बक्षीस आहेत. म्हणजे आज दिसताना अनेकांना वाटतं की एवढी मोठी बक्षिसं कशासाठी लावलेली आहेत, पण खरोखर ही पडद्याच्या बाहेरची बाजू झाली. पडद्या पाठीमागचं जे शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे हे जर आपण बघितलं तर आज आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल शेतकऱ्यां शेतकरी वर्गामध्ये झालेली आहे. जे मी उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर जे एक लाखाचा आदत बैल असतो म्हणजे लहान बैल असतो त्याची किंमत आज आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यामुळे त्याची किंमत आज दहा लाखाच्या घरात पोचलेली आहे. जर कदाचित आपल्या स्पर्धेमध्ये त्यांनी जर एखादा गट पास केला किंवा प्राथमिक फेरी जरी पार केली तर त्याची किंमत ती दहा लाखावरून पंचवीस लाखापर्यंत जाणार आहे. म्हणजे हे नवीन एक अर्थचक्र शेतकऱ्यांमध्ये तयार झालेलं आहे. आणि आज आपलं जे मगाशी जी नावं घेतली, बकासूर असेल, बैजा, हरण्या अशी जी बैलांची नावं आहेत, आज ह्या बैलांच्या किमती जवळजवळ तीन ते साडेतीन कोटीच्या घरामध्ये आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये कुठला दलाल व्यापारी अजूनपर्यंत तरी आलेला नाही. डायरेक्ट शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतो ना सरकारची जी एस टी किंवा सरकारचा हस्तक्षेप कुठला ह्या व्यवहारामध्ये, म्हणून हा डायरेक्ट फायदा शेतकरी टू शेतकरी अशा पद्धतीने व्यवहार होऊन शेतकऱ्यांसाठी नवीन एक अर्थव्यवस्था तयार होऊ शकते अशा मोठमोठ्या स्पर्धेच्या माध्यमातून. म्हणून खरं तर ही मोठी मोठी बक्षीस ठेवण्यापाठीमागचं कारण आहे. आणि लवकरच एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उदय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच ह्या बैलगाडी शर्यतीचं जे प्रो बैलगाडी लीग आम्ही चालू करतोय. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर ज्या क कंपन्या एवढ्या मोठ्या ज्या महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्या शेती अवजार असतील किंवा पशुखाद्य असतील, ह्या सर्व कंपन्यांनी ह्या सर्व बैलांच्या जसे I P एलमध्ये लिलाव होतात तसे येणाऱ्या काळामध्ये लिलाव होऊन ह्या कंपन्यांनी ह्या बैले बैलांचे बोली लावून त्यांना त्या स्पर्धेसाठी घ्यायचं आणि जास्तीत जास्त फायदा ह्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने होईल या बैलगाडीच्या माध्यमातून, अशा पद्धतीने आम्ही येणाऱ्या काळामध्ये म्हणजे या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये प्रो बैलगाडी लीग चालू करतोय आणि जास्तीत जास्त शेतकरी वर्गाला कसा फायदा होईल अशी मोठमोठी बक्षीस ठेवून अशा दृष्टीने आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने प्रयत्न करणार आहोत.
मराठवाड्यामध्ये पूरग्रस्त पूर परिस्थितीमुळे तिथला शेतकरी जो आहे तो मेटाकुटीला आलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र कोट्यावधींची उलाढाल शेतकरी करत आहे. श्रीमंत सधन शेतकरी वर्ग आणि अत्यंत गरीब शेतकरी वर्ग असं महाराष्ट्रात दोन चित्र जे आहे ते निर्माण होत आहेत.
शेतकरी आज तिकडे परिस्थिती पूर परिस्थिती निर्माण झाली. आज आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण काही ठिकाणी कोल्हापूर असेल, आमचे सांगली असेल, अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. पण आता प्रत्येक वेळी जर विचार केला आपण तर पूर आला तरी शेतकऱ्याची जनावरं मरणार, शेतकरीच मरणार. दुष्काळ आला तरी शेतकरीच आत्महत्या करणार, कर्ज झालं की शेतकरी आत्महत्या करणार, दर मिळाला नाही की शेतकरीच आत्महत्या करणार. म्हणजे प्रत्येक वेळी शेतकरीच हा दाढेला जातो. पण शेतकरी कुठं तर आम्ही आज मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, आज कुस्ती असेल, बैलगाडी असेल, हे शेतकऱ्याच्या घरात बघायला मिळतं. जास्तीत जास्त शेतकरी आमचा आम्ही म्हणजे आम्ही शेतकरी नादात जगलो पाहिजे. कुठल्या तरी नादात आपण असलो की प्रत्येक वेळेस दराची वाट बघायची किंवा दुष्काळ पडतोय का ह्या वर्षी पूर येतोय ह्याची वाट न बघता कुठंतरी ज्या जुन्या परंपरा आहेत, जुनी संस्कृती आपल्या गोवंश संवर्धन असेल, जुन्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गाय बैल बांधलेला बघायला मिळायचा, पण आज ती परिस्थिती नाही. कुठंतरी जुनी संस्कृती आपली जपली पाहिजे. आणि शिंदे साहेबांनी जे आपण मुख्यमंत्री असताना रा गाईला राज्यमातेचा जो दर्जा दिला त्या प्रेरणेतून खरोखर हे मैदान होते आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखर एक शेतकऱ्यांची अर्थ नवीन अर्थव्यवस्था ह्या स्पर्धेच्या माध्यमातून तयार होईल.
मराठवाड्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी पश्चिम महाराष्ट्रातला सधन शेतकरी हा काही आर्थिक मदत करणार आहे का या संदर्भात?
शेतकरी म्हणण्यापेक्षा सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं नऊ तारखेला अतिशय मोठी आर्थिक भरीव मदत सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आम्ही.